माझ्यासाठी तर हे शॉकिंग आहे मला काय विश्वास काय बसत नाही या गोष्टीचा की ते असं करतील कारण काय आहे की गोरगरिबांनी त्यांच्यावरती खूप विश्वास टाकलेला की हा माणूस राजकारणाच्या पलीकडचा आहे ते बोलायची भाषा ते बघून लोक ते काय म्हणतात ना ते हे झाले होते त्याचे काय कोण काय याचा कोण का काय हा फॅन आय कॉन काय कोण बँड काय झालता होता कोणता बँड झाला होता ते सध्या त्याच्यामुळं गोरगरीबांचे लेकर विश्वास टाकत होते पण गेले का नाही याची खात्रीच नाही मला मला विश्वासच बसत नाही की ते गेलं असेल आणि जर गेला असेल तर हे दुर्दैव आहे हे धक्कादायक आहे याच्या इतका आत्मविश्वास आहे विश्वासघातकी हे या तलावर नाही जन्मू शकत पुन्हा की ज्या ज्या लोकां ज्या लोकांची लोकांनी टीका केली ज्या लोकांनी यांचं राजकीय करिअर बर्बाद करायचं ठरवलं असं तीच म्हणलं आणि त्यांनी तिथंच जाणं भेटायला त्याचं काय तोंड बघायचं आपल्या माणसं मारून टाकणारच त्याचं काय तोंड बघायचं इतका क्रूर माणसाला तुम्ही भेटायला जाता की ज्याच्या लोकांना खून घडून आणला तो एकदाही त्याला देशमुख कुटुंबाकडे लांबून कामाने यावं नाही वाटलं तुम्हाला कोणत्या उकाळ्या पकाळ्या एवढी माया फुटली त्याची की त्याला भेटायला जावं काय कौमाते काय देऊ तिथं कोमाते अरे इतक्या क्रूर माणसाला जर भेटायला जाता तुम्ही तर या गोरगरीब मराठ्यांनी न्याय मागायचा कुणाकडे देशमुख कुटुंबा कोणाच पडलेलं आहे जोपीत आहे का तुम्ही तुमच्या राजकारणासाठी तुमच्या एखाद्या पदासाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही इकडे तिकडे इंताल ते उन्हात पडलंय कुटुंब कुठं तो नाही मग याच्यात यायचं नाही तिकडे हिंडायचं इकडं समाजाचं वाह करून घ्यायला पाहिजे समाजाचा हात पाठीवर पाहिजे आणि राजकारण पण करायचं कोणचं एकच करायचं ना मग गीत का बाकीच नाहीत का त्यांना कोणी बोलतं का हावतलं ही मोठे पण घ्यायची सन्मान घ्यायची तर मग कडीपर्यंत मान तुटूस तर लढायचं सुद्धा त्याला समाजाचा दाता म्हणते शेवक म्हणतात इतक्या क्रूर माणसाला भेटायला गेलात इतकी क्रूर तर ती नाहीये पंकजादा मी पहिल्याने नाव घेतोय एका पत्रकारांनी विचारलं होतं ती मंत्री झाली शुभेच्छा देताना का हो हो असं केलं त्यांनी मी देत नसतो म्हणजे कटरो तो दाखवले त्यांनी किती कट्टर आहे मी आणि त्याच्यावर मराठी पोरं फिदा झाली कारण मुंड्याच्या विरोधात लाट आहे तिथं मराठ्यांच्या पोरांची पोरांची लाट उसाळी याच्या बाजूने आणि तीच त्याची इतकी तर क्रूर नाही मग यालाच नुसते पाडापाडीचा शिळे काहीतरी तिथे शुभेच्छा देऊ शकला नाही याने माणस कापून टाकलेत त्याला भेटायला जातो का ह्या मराठ्यांनी तुझ्यावर इतका विश्वास टाकला गोर गरीब मराठ्यांच्या पोरांच्या तोंडात माती घालतो का दुपारच औषध वतायला काळीच कापून नेणारा प्रथितोलावरचा हा पहिलाच माणूस असू शकतो जर गेला असेल तर त्याचं काय तोंड बघायचं कोणत्या मराठ्यांनी कमी केलं तुझ्या पक्षात होता पूर्वी त्या पक्षाचे उपमुख्यमंत्री असताना एवढी लीड नाही इतके मराठीच्या पट्ट्याने लीड दिली कोणतं बहुमत पाहिजे होत तीनशे सव्वा तीनशे पोरांस त्याचं तोंड सुद्धा बघत नव्हते त्या रात्रान दिवस काम केलंय त्र्याहत्तर गाव फिरवले त्यांनी गुलाल फेकला तुझ्या अंगावरती ज्याने क्रूरपणे हत्या केली ज्याने देशमुखांचं कुटुंब उघड्यावरती पाडलं त्या क्रूर कर्म्याला भेटायला जातो म्हणजे हे मॅटर शंभर टक्के षड्यंत्रात गुतलं यांना आरोपी सोडून द्यायचे चार्जशीट फोडायचे आरोपी सोडून द्यायचे हे मॅटर यांना पूर्ण दाबून टाकायचे आणि दाबायला जसा खून करणाऱ्या पेक्षा खंडणी पेक्षा सामूहिक कट रचून जो घडून आणतो तो दोषी असतो ना तसा सरकारपेक्षा जास्त धस दोषी राहणार